अरबी समुद्रातून मुंबई पोलिसांच्या गस्ती पथकानं कुवेतहून आलेली एक संशयास्पद बोट आहे ती मुंबईच्या प्रवेशद्वारावर अडवली आहे. बोटीत तीन जण होते पण तिघेही भारतीय आहेत अशी माहिती मिळतीये. गेटवे ऑफ इंडियावर चोरी केलेल्या कुवैती बोटीतील तीन तामिळ मच्छीमारांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दोन हजार आठच्या मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्यानंतर सोळा वर्षांनंतर सुरक्षेतील त्रुटी पुन्हा उघडकीस आल्या आहेत. कठोर गस्त असूनही भारतीय नौदल आणि तटरक्षक दलाच्या सावध नजरेतून ही बोट कशी सुटली असा प्रश्न आता निर्माण होतोय. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आता आपल्याला अधिक माहिती देतील. गणेश, हा सगळा प्रकार नेमका कधीचा आणि प्रशासनाकडून काय उत्तर मिळाले या बोटीबद्दल?
नक्कीच या बोट आहे ती पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे आणि या बोटीमध्ये साधारणतः तीन लोक होती आणि या तिघा लोकांना आता पोलिसांनी आपल्या ताब्यात घेऊन यांची सगळ्यांची चौकशी आहे ती केली जाते. मात्र हे तिघेही जण आहेत ते भारतीय असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मात्र ज्या पद्धतीने ही संशयित बोट होती या बोटी ज्या पद्धतीने दोन हजार सोळा जेव्हा अपघात झाला होता आणि अशा वेळेस बोटीनेच हा आतंकवादी आहे ते मुंबईमध्ये घुसले होते. त्यामुळे जी सुरक्षा आहे ती सागरी सुरक्षा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेली पाहायला मिळते आणि तशाच पद्धतीची ही जेव्हा पेट्रोलिंग करताना ही बोट पाहायला मिळाली आणि त्याच्यानंतर पोलिसांनी ही बोट ताब्यात घेऊन आता यातल्या तीन जणांची आहे ती चौकशी केली जाते.
हम्म, हम्म. निश्चित गणेश, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.